अकोला जिल्ह्यातील एका गावामध्ये राहणारा एक तेवीस वर्षाचा तरुण होता आणि तो दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये त्याच्या गावाच्या परिसरामध्ये आला होता. मग या ठिकाणी आल्यानंतर त्या तेवीस वर्षीय तरुणाची त्याच परिसरामध्ये राहणाऱ्या एका एकोणतीस वर्षीय तरुणासोबत, जो की किन्नर आहे, त्याच्यासोबत ओळख होते. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये होतं आणि मग हा तेवीस वर्षाचा तरुण त्या एकोणतीस वर्षीय किन्नरला लग्नाचं आश्वासन देतो आणि त्याच्यासोबत लग्न आधीच सगळं काही मनमोकळेपणानं करतो. जेव्हा जेव्हा त्याच्या मनात येईल तेव्हा तेव्हा तो एकोणतीस वर्षीय किन्नरला पकडतो आणि त्याच्यासोबत नको ते कृत्य करतो. तो किन्नर विचारतो, लग्न कधी करणार, काय करणार? मग तो आज आज उद्या, आज आज उद्या म्हणून म्हणून त्याच्यासोबत सगळं काही करून घेतं. पण मात्र जेव्हा लग्न करण्याची वेळ येते तेव्हा मात्र घडतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपल्याला अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे अकोला जिल्ह्यातील अकोट ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक तेवीस वर्षीय तरुण आहे, अग्निवीर जवान आहे आणि तो दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये गावाकडे आला होता. मग या ठिकाणी आल्यानंतर त्याच परिसरामध्ये राहणाऱ्या एका एकोणतीस वर्षीय तरुण किन्नर सोबत त्याची ओळख झाली. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मग त्या तेवीस वर्षीय तरुणाने या एकोणतीस वर्षीय किन्नर सोबत संबंध ठेवायला सुरुवात केली. सुरुवातीला त्या किन्नरनं त्याला विरोध केला, पण मात्र त्या तेवीस वर्षाच्या पोरानं त्या एकोणतीस वर्षाच्या किन्नरला लग्नाचं आश्वासन दिलं. माझ्या तुझ्यावर खूप प्रेम आहे, तू मला मोठ्या प्रमाणात आवडतेस असं म्हणून वेगवेगळे आश्वासनं देऊन वीस आणि तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला त्याच्यासोबत नको ते कृत्य केलं. जेव्हा जेव्हा त्याच्या मनामध्ये यायचं तेव्हा तेव्हा तो त्या किन्नरला पकडायचा आणि मनमोकळेपणानं जबरदस्ती सगळं काही करायचं. आता हा सगळा प्रकार वारंवार घडत असल्यामुळं त्या एकोणतीस वर्षाच्या किन्नरनं त्या तेवीस वर्षाच्या पोराकडं लग्न लावण्यासाठी तगादा धरला. म्हणजे लग्न कधी करणार आहे, काय करणार आहे. तेव्हा मात्र त्या तरुणानं थेट लग्न करायला विरोध केला. मी तुझ्यासोबत लग्न करत नाही असं त्यानं सांगितलं. मग ते एकोणतीस वर्षीय किन्नरच्या गोष्ट लक्षात आली, याच्यामध्ये आपली फसवणूक झाली आहे, आपला छळ झालाय, म्हणून त्यानं तात्काळ जवळचं ग्रामीण पोलीस स्टेशन गाठलं आणि त्या तेवीस वर्षाचा जो आरोपी आहे त्याच्या विरोधात पोलीस ठाण्यामध्ये रीतसर तक्रार दाखल केली, गुन्हा दाखल केला. आता पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आहे आणि पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा तपास करत आहेत.
पण मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय ते त्या एकोणतीस वर्षीय किन्नरनं जे सांगितलंय, ज्या आधारे तक्रार दाखल झाली आहे त्याच आधारे बातमी समोर आलेली आहे. पण मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये अजून काय काय घडलेलं आहे, खरंच त्याला लग्नाचं आश्वासन दिलं होतं का, या सगळ्या गोष्टींच्या बाजूने तपास केला जाणार आहे आणि त्या ठिकाणी योग्य ती कारवाई केली जाणार आहे. पण मात्र सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय, एकीकडं महिला, मुली, तरुणी यांच्यावर अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढत चाललंय, तर दुसरीकडे आता तृतीयपंथी किन्नर सोबत सुद्धा अशा पद्धतीच्या घटना घडू लागल्यामुळं सगळीकडे एकच खळबळ मोठ्या प्रमाणात उडाली आहे. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलेलं आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, मीडियामध्ये जे दिसतंय तेच सांगायचं काम तुमच्यापर्यंत करत असतो.